निशंक हो निर्भय हो मना रे, प्रचंड स्वामी बळ पाठीशी रे, अतर्क्य अवधूत है स्मरणगामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी. श्री स्वामी समर्थ. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये माझ्या सर्व स्वामी सेवेकरांचं हार्दिक स्वागत आहे. तर आज आहे दुर्गाष्टमी. तर मी आज दुर्गाष्टमीबद्दल तुम्हाला सांगणार आहे. त्याचबरोबर आपण आज एक उपाय करणार आहोत. दुर्गाष्टमीच्या दिवशी आपल्याला 64 योगिनी यंत्र हे आपल्याला आणायचं आहे, याबद्दल मी तुम्हाला माहिती देणार आहे. आणि मला बऱ्याचशा कमेंट्स येत होत्या की ताई आम्हाला 64 योगिनी यंत्र काय आहे व त्याची सेवा काय करायची आहे, ते कुठे लावायचं आहे, याबाबत मला कमेंट्स येत होत्या. त्यामुळे मी हा व्हिडिओ त्या ताईंसाठी किंवा ज्यांना ही माहिती नाही आहे त्यांच्यासाठी हा बनवलेला आहे. तर आज आहे अष्टमी आणि आज सर्वात जास्तीत जास्त सेवा आपल्याला करायची आहे. मला माहीत आहे की व्हिडिओ लेट झाला आहे, पण मला असं वाटतं की व्हिडिओ लेट होण्यापेक्षा हा व्हिडिओ सर्वांपर्यंत पोहोचणं खूप गरजेचं होतं, म्हणून मी आज लगेच हा व्हिडिओ बनवलेला आहे. आणि दुर्गाष्टमीबद्दल जर म्हणायचं झालं तर दुर्गाष्टमी हा देवीच्या शक्तीचा आणि भक्तीचा उत्सव आहे. या दिवशी केलेली उपासना आपल्याला मानसिक आणि आध्यात्मिक असं बळ देते. तर या यंत्राबाबतीत मला सांगायचं आहे की प्रत्येक दिवसाचं आणि प्रत्येक तिथीचं एक महत्त्व आहे. आज आपल्याला आई भगवतीची सेवा करायची आहे, त्यातलीच ही महत्त्वाची सेवा म्हणजे 64 योगिनी यंत्राची. तर 64 योगिनी यंत्राची सेवा करताना आपल्याला ही सेवा का करायची आहे, तर घरात हे बघा, घरात प्रत्येकाच्या घरात नकारात्मकता येते, घरात कटकट चालू असते किंवा घरात कायम अशांतता असते, घरात धान्याची पूर्तता होत नाही आहे, कायम धान्याचा साठा हा संपलेला जाणवतो, पैशाची कमतरता पडते किंवा पैसा असूनही धान्याची पूर्तता होत नाही आहे, धान्याचा साठा कमी पडतो आहे, अलक्ष्मीचा वास आपल्याला जाणवतो, लक्ष्मीचा वास नाही आहे, घरात कायम कोणाशीही कोणाचं न पटणे, लक्ष्मी स्थिर नाही आहे. तर या सेवेमुळे आपली लक्ष्मी ही स्थिर होते व आपल्या घरातील वातावरण हे सकारात्मकतेने भरलेलं असतं. माझा कायम हाच प्रयत्न आहे की घरातील वातावरणावर आपल्या अध्यात्माचा किंवा आपण केलेल्या सेवेचा परिणाम हा होत असतो, कारण त्यामुळे आपल्या घरात खूप सुख समाधान याचं वास्तव्य दिसू लागतं. जशी जशी आपण सेवा करत जातो तसतसं आपल्याला या गोष्टीचं म्हणजे ह्या गोष्टी आपल्या लक्षात येतात. तर तर 64 योगिनी यंत्र हे आपल्याला घरात रात्री 12पर्यंत, ज्यांना जमत असेल त्यांनी रात्री 12पर्यंतही ही सेवा करायला हरकत नाही आहे, कारण बऱ्याच महिलांकडे 64 योगिनी यंत्र हे नसणार आहे आणि ज्यांच्याकडे नाही आहे त्यांनी आपल्या जवळपासच्या ज्या ठिकाणी बघा धूप दीप ज्या ठिकाणी आपल्याला देवाचं सामान मिळतं त्या ठिकाणीही हे 64 योगिनी यंत्र मिळू शकतं. जर कुठे अवेलेबल नसेलच तर आपल्या स्वामी केंद्रात हे कायमस्वरूपी तुम्हाला केव्हाही कोणत्याही वेळी मिळून जाईल. त्यामुळे आपण स्वामी केंद्रामध्ये जाऊन आपण 64 योगिनी यंत्र हे तिथून घेऊ शकता. आणि शक्यतो ही सेवा 64 योगिनी यंत्राची सेवा ही नवरात्रामध्ये आपण नवरात्राच्या अष्टमीला करत असतो, कारण त्यावेळेला नवरात्रामध्ये खूप सेवा आपण देवीच्या करत असतो. त्या दरम्यानच आपण हे यंत्र प्रवेशद्वारावर लावायचं आहे. पण ज्यांना त्यावेळेला शक्य झालं नाही त्यांनी दुर्गाष्टमीला, कुठल्याही महिन्याच्या दुर्गाष्टमीला ही सेवा आपण करू शकतो आणि हे 64 योगिनी यंत्र आपण घरी आणू शकतो अष्टमीच्या दिवशी. आणि अष्टमीच्या दिवशी त्यावर काही सेवा करून आपल्याला ते आपल्या प्रवेशद्वारावर चिकटवायचं आहे. तर या यंत्राला आज आपण सिद्ध करायचं आहे आणि आपल्या प्रवेशद्वारावर लावायचं आहे. तर ते कसं करायचं आहे आणि कसं लावायचं आहे याबद्दल मी तुम्हाला सांगणार आहे. या यंत्रात मंत्र, स्तोत्र आणि संख्या, संख्या म्हणजे हे देवीचं यंत्र आहे आणि वास्तुयंत्र तसेच विजय पंचदशी यंत्र हे आहे आणि त्याचबरोबर देवीची नावे देखील आपल्याला या यंत्रावर दिसतील. तर या यंत्रावर काय सेवा करायची आहेत, तर आपल्याला उजव्या हातात हे यंत्र घेऊन त्यावर 11 माळी श्री स्वामी समर्थ जप करायचा आहे. पण ज्यांना 11 माळी शक्य होत नाही त्यांनी एक माळ श्री स्वामी समर्थ मंत्राचा जप करायचा आहे. श्री सूक्तही आपल्याला 16 वेळेस म्हणायचं आहे. ज्यांना शक्य नाही त्यांनी एक वेळेस म्हटलं तरी चालेल, पण शक्यतो जास्तीत जास्त सेवा करण्याचा प्रयत्न करा. त्याचप्रमाणे आपल्याला देवीचा नवार्णव मंत्र हा देखील 16 वेळेस किंवा एक माळ करायचा आहे. आणि त्यानंतर सर्वात महत्त्वाचं 64 योगिनी यंत्र म्हणजे 64 योगिनींची त्या ठिकाणी 64 योगिनी ह्या तिथं आहेत. तर मग त्यांची नामावली घेत आपल्याला अक्षता वाहत, म्हणजे प्रत्येक नामावली, आता 64 नामावल्या आहेत त्या, तर त्या 64 नामावल्या म्हणताना आपल्याला अक्षता अर्पण करायची आहे त्या यंत्रावर. आणि त्या तर ती नामावली म्हणताना असं करायचं आहे, ओम काली नित्य सिद्ध माता स्वाहा असं म्हणून आपल्याला अक्षता अर्पण करायची. त्याचप्रकारे दुसरी एक नामावली सांगते मी, ओम कपालिनी नागलक्ष्मी स्वाहा, ओम कुलादेवी स्वर्णदेहा स्वाहा, ओम कुरुकुल्ला रसनाथा स्वाहा, ओम विरोधिनी विलासिनी स्वाहा. असे 64 नामावली आपल्याला म्हणत 64 योगिनी मंत्रावर आपल्याला अक्षता व्हायच्या आहेत आणि आपल्याला ते यंत्र सिद्ध करायचं आहे. आणि हे सिद्ध करत असताना आपल्याला धूप दीप त्या यंत्राला ओवाळायचं आहे. आणि या सर्व सेवा झाल्यानंतर आपल्याला काय काय करायचं आहे, एक माळ किंवा 16 माळ श्री स्वामी समर्थ मंत्राचा जप करायचा आहे. श्री सूक्तही तुम्हाला एक वेळेस किंवा 16 वेळेस म्हणायचं आहे. त्याचबरोबर नवार्णव मंत्रही म्हणायचा आहे. आणि ते झाल्यानंतर 64 योगिनी यंत्राची नामावली ही तुम्हाला म्हणत अक्षता अर्पण करायची आहे. आणि ह्या सर्व सेवा झाल्यानंतर आपल्याला हे सर्व काही उजव्या हातात घेऊनच करायचं आहे हे यंत्र. त्यानंतर आपल्याला हे यंत्र आपल्या कुलदेवीच्या समोर हे यंत्र आपल्या कुलदेवीसमोर हे यंत्र आपल्याला ठेवून द्यायचं आहे. आणि ते ठेवल्यानंतर आपल्याला देवीला प्रार्थना करायची आहे की माझ्या घरातील अलक्ष्मी जाऊ दे, घरात सुख शांती सौख्य ऐश्वर आरोग्य लाभू दे. यानंतर घराच्या प्रवेशद्वारावर आपल्याला बाहेरच्या बाजूने हे यंत्र चिटकवायचं आहे आणि हे यंत्र दरवाजाच्या मध्यभागी लावायचं आहे, जिथे तुम्ही जेव्हा आपल्या घरात कोणी प्रवेश करतं बघा, त्या व्यक्तीची नजर त्या यंत्रावर पडली पाहिजे, म्हणजे त्याच्यातली नकारात्मकता ही बाहेरच थांबेल आणि आपल्या घरात येताना तो सकारात्मकतेने घरात प्रवेश करेल. कुठल्याही प्रकारचा नजरदोष, वास्तुदोष अशा काहीही गोष्टी आपल्याला आपल्या घरात दिसणार नाहीत हे यंत्र लावल्यानंतर. आणि हे यंत्र आपल्याला मध्यभागी लावायचं आहे. तसंच बरेचसे लोक आहेत ज्यांचा व्यवसाय चालत नाही, बुटीक चालत नाही किंवा असं होतं बघा की फळवाले असतात किंवा भाजी विक्रेते असतात, यांचाही बऱ्यापैकी असं चालत नसेल व्यवसाय, तर त्यांनीही ही सेवा करायला काहीच हरकत नाही. आपल्या व्यवसायाच्या ठिकाणी देखील तुम्ही हे 64 योगिनी यंत्र लावू शकता. आणि या यंत्रामुळे लक्ष्मीला आकर्षित करण्याची जी पॉवर असते ती या यंत्रामध्ये आहे. घरात सुख, समृद्धी आणि समाधान हे फार महत्त्वाचं आहे. तर दर पैशापेक्षाही, समृद्धीपेक्षाही माणसाला सुख आणि शांतता आणि समाधान हे खूप गरजेचं आहे. आणि जेव्हा आपण कुठलीही सेवा करतो ना, त्यावेळेला एक मानसिक आपल्याला शांतता लाभते. त्याचबरोबर आपण जेव्हा शांत असतो त्याचप्रकारे आपल्या घरातले वातावरणही खूप असं म्हणतो ना आपण की आपण जेवढं उत्साहाने राहू तेवढंच आपलं घरातलं व्यक्ती, आपलं घर उत्साही दिसेल. त्याचप्रकारे आपण अध्यात्माची जोड घेऊन आपल्या घरात सुख समाधान कसं राहील याकडे आपण लक्ष द्यायचं आहे. तर आपण हे यंत्र दर अष्टमीला आपल्याला ह्या यंत्राची पूजा करायची आहे. तर दर अष्टमीला दरवाजाला लावल्यानंतर आपल्याला बघा, आता मी तर मंगळवारी, गुरुवारी, अष्टमी, पौर्णिमा या दिवशी तर आपण घर स्वच्छ करतोच चांगल्या प्रकारे, पण प्रवेशद्वारही सगळ्यांनी स्वच्छ करायचं आहे. प्रवेशद्वारालाही आपण स्वच्छ केल्यानंतर त्या ठिकाणी स्वास्तिक काढायचं आहे. प्रवेशद्वारावर शुभ लाभ हे देखील तुम्ही काढा. आणि कुठली गोष्ट करताना बघा, आपण सरस्वती पूजन करतानाही शुभ लाभ असं लिहितो आणि स्वास्तिकही काढतो. त्याचप्रकारे आपल्या घराचा मेन प्रवेशद्वार हा पण आपण तसा सुशोभित करायचा आहे. हे यंत्र लावल्यावर हे यंत्र लावायचं, शुभ लाभ लिहायचं आणि स्वास्तिक काढायचं. आणि त्यानंतर दर अष्टमीला आपल्याला या यंत्राला हळदी कुंकू लावून धूप दीप ओवाळायचा आहे आणि गुळ खोबऱ्याचं नैवेद्य करायचं आहे. आणि हे ६४ योगिनी यंत्राची नामावली ही दर अष्टमीला आपल्याला म्हणायची आहे. तुम्ही सायंकाळच्या वेळेला करा, तुमच्या पद्धतीने तुम्हाला ज्या वेळेला ही सेवा करता येईल त्या वेळेला करा. आणि आज मी तुम्हाला जेवढं सांगितलं आहे तेवढं सगळ्यांनी करण्याचा प्रयत्न करा. आणि जर कोणाला माझा व्हिडिओ आवडला असेल, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सर्वांना श्री स्वामी समर्थ.